त्र्यंबकेश्वर तालुक्यातील माणिकखांब येथील प्रसिद्ध भैरवनाथ मंदिरात सत्यनारायण पूजा संपन्न. आमदार हिरामण खोसकर यांची प्रमुख उपस्थिती. माणिकखांब ग्रामस्थ व सरपंच अंजनाबाई चव्हाण व सदस्य श्याम चव्हाण, ग्रामपंचायत यांच्या वतीने आयोजित केलेल्या भैरवनाथ मंदिरात आयोजित पूजेचे कार्यक्रम प्रसंगी आज इगतपुरी तालुक्याचे आमदार हिरामण खोसकर साहेब, इगतपुरी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती ज्ञानेश्वर लहाने, शिवसेनेचे तालुका प्रमुख भगवान आडोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडके, माजी पंचायत समिती सदस्य नंदलाल भागडे, आगरी समाज विश्वस्त सचिव भोलेनाथ चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य संजय भटाटे, प्राध्यापक सदानंद आडोळे, माजी नगरसेवक संपत डावखर, माजी उपसभापती विठ्ठल लंगडे, माजी उपसभापती विष्णू चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित राहिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.